प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सहा फेब्रुवारीच्या भागामध्ये मुक्ता सांगत असते, या सगळ्या वागण्याचा मुलांवरती किती वाईट परिणाम होतो तुम्हाला माहिती आहे का? त्या दिवशी सई म्हणत होती की पप्पा माझ्याशी असं वागतात म्हणजे माझ्यातच काहीतरी दोष असेल, नाही बघवतो मला हे सगळं, आणि किती मोठी शोकांतिका आहे ही सगळी. यावरती सागर म्हणतो, तुम्ही जे केलेत ना त्यासाठी मी तुम्हाला thank you म्हटलंय, आता मला हा विषय नाही वाढवायचा. यावरती मुक्ता सांगते, तुमचं thank you मला नको आहे, मी हे फक्त आणि फक्त सईसाठी केलेलं आहे. खरं सांगायचं तर तुम्ही ना तुमच्या मुलीसाठी जसं वागलात ना तसंच कदाचित आदित्यसोबत वागला असाल, त्यामुळे तो असं म्हटल्यावरती आता मात्र सागर चिडतो आणि म्हणतो, ज्या गोष्टीबद्दल तुम्हाला माहिती आहे ना त्याच गोष्टीबद्दल बोला, तुम्हाला ज्या गोष्टीबद्दल माहीत नाही आहे त्या गोष्टीबद्दल बोलण्याचा प्रयत्न पण करू नका. हे बघा, सईची आई म्हणून तुम्ही इथे आलात, सईची आई म्हणूनच राहा, माझी बायको बनण्याचा प्रयत्न करू नका. यावरती मुक्ता म्हणते, तुमची बायको बनण्यामध्ये मला इंटरेस्ट पण नाही आहे, मी इथे फक्त सईची आई म्हणून आलेली आहे. असं म्हणत मुक्ता आता सागरला चांगलीच फटकारते. पण आता सागरच्या मनामध्ये वेगळंच चालू असतं, त्याला आता हर्षवर्धनला जाऊन धडा शिकवायचा असतो. हर्षवर्धनने जे आपल्यासोबत काळं कृत्य केलंय त्याची त्याला आता जाब विचारायची वेळ आलेली असते. पण हर्षवर्धनने आयताच प्लॅटफॉर्म तयार करत एक प्रेस कॉन्फरन्स बोलवली असते, ज्यामध्ये तन्वी तिचा कॅमेरामनला घेऊन आलेली असते. तन्वी सांगत असते, हे बघ सावनी, तू न एक अबला आई असण्याची ॲक्टिंग कर, म्हणजे तुझ्यापासून तुझ्या मुलीला हिरवलंय, चार अश्रू गाळ, थोडीशी रड. असं म्हणत तन्वी आता कसा इंटरव्ह्यू दे हे सावनीला सांगत असते. सावनी म्हणते, एक्सक्यूज मी तन्वी, तुला मला हे सांगायची गरज नाहीये, दोन मुलांची खरीखुरी आई आहे, इमोशन्स काय असतात मला माहिती आहेत. तितक्यात तिथे हर्ष येतो. हर्ष म्हणतो, कमान सावनी, आज किती चांगला दिवस आहे, ती तुला नीटच तर समजावून सांगते, तिच्यासोबत भांडण्याची काही गरज नाहीये, आजचा दिवस आपण सेलिब्रेट करायचा आहे, त्या सागर कोळीची बर्बादी एन्जॉय करायची आहे. तन्वी तू घे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे इंटरव्ह्यू घे. असं म्हणत तन्वीला इंटरव्ह्यू घ्यायला सांगितला जातो. त्यावेळेला तन्वी विचारते, कसं आहे ना, तुमच्या मुलीला सागर कोळी यांनी त्यांच्याकडे नेलंय, तर तुम्हाला एक आई म्हणून काय वाटतंय, तुम्हाला सईची आठवण येते का? सईची आई म्हणून तुमची प्रतिक्रिया मला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे इंद्राची डॅशिंग एंट्री होते आणि त्याच वेळेला इंद्रा सांगते, मी सांगते ना आई म्हणून हिला किती त्रास होतोय ते. असं म्हणत आता मात्र इंद्रा एंट्री करते. सावनी म्हणते, तुम्ही तुम्ही इथे का आलात? यावरती इंद्रा सांगते, तुझा हा सहा फुटी बैल आणि तू तुम्ही म्हणून जी कारस्थानं करताय ना त्याचा पर्दाफाश करायला आले. अगं लाज नाही वाटत तुला का?
सागर ही सागरची मुलगी सई आहे तर तू सांगतेस की तुझी आणि हर्षची मुलगी आहे. अगं इतकी निर्लज्ज बाई मी पाहिली नव्हती की आपलं मूल नवऱ्याचं नाही दुसऱ्याचं आहे हे छाती ठोकपणे सांगणारी आई तू कसली ग आई, असं म्हणत आता इकडे इंद्राने सावनीची पार वाट लावलेली असते आणि सांगत असते तुला न त्या सहा फुटी बैलाला जर का बाप बनवायचा आहे तर तू त्याला बाप बनव ग, पण त्या सहा फुटी बैलासारखी तू सागर आणि सई या दोघांना का वेगळं करतेस, असं म्हणत इंद्रा तोंडाला येईल ते तिच्या स्वभावाप्रमाणे फटकळपणे बोलत असते. आता मात्र हर्षवर्धन चिडतो. तोपर्यंत इकडे आता माधवी सांगत असते सईला, अगं तुला माहिती आहे का मी आत्ताच नाही तर पहिल्यापासून राशी भविष्य वाचते. म्हणजे ना काही दिवसांपूर्वी मी मुक्ताचं राशी भविष्य वाचलं तर त्याच्यामध्ये लिहिलं होतं की तुमच्या आयुष्यामध्ये कुणीतरी स्पेशल व्यक्ती येणार आहे. त्यावरती सई म्हणते कोण स्पेशल व्यक्ती? त्यावेळेला माधवी सांगते अगं आणि त्याच वेळेला तू तिच्या आयुष्यात आलीस. म्हणजे आता त्याच्यामध्ये लिहिलं होतं की त्या व्यक्तीसाठी तुम्ही तुमच्या जीवाची बाजी पण लावाल, ती व्यक्ती तुमची खास होऊन जाईल आणि तू माझ्या मुक्ताच्या आयुष्यात आलीस, असं म्हणत आता मात्र आपलं राशी भविष्य आणि सगळ्या जुन्या गोष्टी माधवी सईला सांगत असते. तोपर्यंत हर्षवर्धनने इकडे आता चिडलेला असतो आणि तो इंद्राला म्हणतो खबरदार खबरदार माझ्याच घरात येऊन माझ्यावरती चिखलफेक केली तर गाठ माझ्याशी आहे. इंद्रा म्हणते तू तू तर काय बोलूच नकोस, या बाईच्या नादाला लागून तू पण हे सगळं नाटक केलं, तुम्ही दोघांनी मिळून हे नाटक केलं ना, तुम्ही दोघांनी मिळून सई ही तुझी आणि हर्षची मुलगी आहे हे माझ्या सागराला सांगितलं, तुमचा ना आता मात्र खेळ खतम झालाय, असं म्हणत इंद्रा आता सगळं सगळं बोलायला लागते आणि म्हणते मला माझ्या सागऱ्याने सगळं सांगितलंय, तुम्ही जे काही केलं ते, असं म्हणत इंद्रा चिडते आणि म्हणते बाप बनायची एवढीच हौस आहे ना तर स्वतःचा जोर काढ आणि स्वतःच्या हिमतीवरती स्वतः बाप बन, असं म्हणत ती हर्षला आता चांगलीच चिडवते. आणि मग ती त्या प्रेस कॉन्फरन्सच्या कॅमेरामनला आणि तन्वीला सांगते हे बघ इथं जे काय चाललंय ना ते सगळं रेकॉर्ड कर, यातली कोणतीही गोष्ट तुला न काही लपवायची गरज नाहीये. ज्याप्रमाणे हिचा इंटरव्ह्यू घेणार होतीस ना आणि तो प्रदर्शित करणार होतीस त्याचप्रमाणे हा इथला सीन पण प्रदर्शित कर. मग मात्र हर्षवर्धन चिडतो आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जाताय की देऊ, असं म्हणत इंद्रावती हात उगारतो. इंद्रावती उगारलेला हात आता सागरने वरचे वर पकडत खबरदार खबरदार ती माझी आई आहे, यापुढे तिच्यावरती हात जर उचललास तर हाच हात तोडून हातात देईन, असं म्हणत सागर चिडतो. त्यावेळेला आता मात्र माधवी सांगत असते तुला माहितीये का मुक्ताच्या भविष्यामध्ये आज काय लिहिलंय ते? त्यावरती सई म्हणते काय लिहिलंय माधवी आज्जू? माधवी सांगते तिच्या भविष्यामध्ये लिहिलेलं आहे की तिला सुख समाधान शांती हे सगळं सगळं लाभणार आहे, आज तिच्या आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण आहे.
असं म्हणत असताना मिहिका इस्त्रीचे कपडे घेऊन येते. मिहिका म्हणते, मावशी हे इस्त्रीचे कपडे आणि हे चार रुपये परत आलेले. मग ते सुट्टे चार रुपये सईला देत माधवी म्हणते, अगं हिला लागतात पिगी बँकमध्ये टाकायला, सई बाळा हे तुझ्या पिगी बँकमध्ये टाक बरं का पैसे, असं म्हणत माधवी ते पैसे सईकडे देते. तोपर्यंत इकडे आता चांगला जाब विचारत सागरने हर्षचा हात धरलेला असतो आणि तो म्हणतो, तुझं नशीब चांगलं आहे की हा हात माझ्या आईवरती उगारला गेला नाही. जर हा हात माझ्या आईवरती उगारला गेला असता ना तर या हाताला तुला कायमचं मुकावं लागलं असतं. यावरती आता मात्र चिडलेला हर्ष म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या तिथे येऊन मलाच अद्दल घडवायची? यावरती आता मात्र हर्ष म्हणतो, मी एक काम करतो, मी आत्ताच्या आत्ता पोलीस कंप्लेंट करतो की माझ्या घरामध्ये जबरदस्ती घुसण्याचा प्रयत्न झाला आहे आणि तुला धडा शिकवतो. यावरती सागर म्हणतो, पोलीस कंप्लेंट आणि तू तू नाही पोलीस कंप्लेंट करायची, मी पोलीस कंप्लेंट करेन. अरे ती पोलीस कंप्लेंट करण्यासाठी माझ्याकडे एक कागद पुरेसा आहे. आणि तो मीडियाच्या म्हणजेच तन्वी आणि कॅमेरामनच्याकडे पाहतो आणि या सगळ्याचं शूटिंग झालं पाहिजे असं म्हणत त्यांना आता इशारा देतो. आणि तो सांगतो, तुम्ही तुम्ही यांच्याकडे कामाला असिस्टंट आहात ना, पण जरा जपून हं, कारण हा कधी माणसांचा कसा उपयोग करून घेतो हे तुम्हाला सुद्धा अजून माहिती नाहीये. आणि आता इथे जे चाललंय ना शूटिंग ते बिलकुल थांबवू नका, सगळं सगळं शूटिंग कंटिन्यू करा असं म्हणत आता मात्र तन्वी आणि कॅमेरामनला सागर शूटिंग करायला सांगतो आणि म्हणतो, पोलिसात तू मला देणार का, पोलिसामध्ये मी तुला देईन, हे बघ माझ्याकडे तुझ्या विरुद्ध पुरावा आहे असं म्हणून आता मात्र आपल्या हातामधले डी एन ए रिपोर्ट सागर आता हर्षच्या तोंडावरती मारतो. हर्षला आणि सावनीला चारशे चाळीस वोल्टचा झटका बसतो की एवढी ह्याची मिजाज गेली की ह्याने डी एन ए टेस्ट केली. तोपर्यंत इकडे आता रूममध्ये ज्यावेळेला मिहिका आवरावर करत असते तितक्यात तिथे मुक्ता येते. मिहिकाची चिडचिड चालू असते. मिहिका सांगत असते, मला आता एक हजार रुपये द्यायला पाहिजेत, ताई तुझ्याकडे हजार रुपये सुट्टे आहेत का? यावरती आता इकडे मुक्ता सांगते, हो बोल ना, कशासाठी पैसे हवेत? तर मात्र तिला लगेचच मिहिका म्हणते, अगं मी न बेट लावली होती की तू कॉम्पिटिशन जिंकशील, पण तू कॉम्पिटिशन हरलीस म्हणून त्या पांढऱ्या ढोकळ्याला मिहीरला मला न एक हजार रुपये द्यायला पाहिजेत. मुक्ता म्हणते, एक हजार रुपये ना मी तुला देते. यावरती मिहिका म्हणते, प्रश्न एक हजार रुपयाचा पण नाही, पण त्या पांढऱ्या ढोकळ्याला मी का देऊ हे पैसे? यावरती मुक्ता म्हणते, पांढरा ढोकळा अँड ऑल खरंच चांगली नावं आहेत, पण मला एक गोष्ट सांग, तुला त्याच्याबद्दल काही वाटतं का? यावरती मिहिका म्हणते, नाही ग ताई, असं काही नाही तसं काही नाही. त्यावरती तिला शांत करत मुक्ता म्हणते, हे बघ तू शांत हो बरं, मी काही मावशी नाहीये की तुला काही लपवायलाच पाहिजे, मी तुझी बहीण आहे, मैत्रीण आहे असं समज आणि मला सगळं सांग. यावरती आता मिहिका काही बोलतच नाही. तोपर्यंत आता इकडे सागर म्हणतो, डी एन ए रिपोर्ट म्हणतात याला, तू आणि सावनीने कितीही प्रयत्न केला की सई माझी मुलगी नाही हे सिद्ध करण्याचा, पण डी एन ए रिपोर्टमधून सई माझी मुलगी आहे हे मात्र सिद्ध झालेलं आहे का? आता झाली का बोलती बंद? असं म्हणत सागरने दुसरा डाव टाकलेला असतो. त्यानंतर तो सावनीकडे पाहतो आणि म्हणतो की काही वर्षापूर्वी माझ्या आदित्यला घेतलास, आता सईला घ्यायचा प्रयत्न केलास, पण सईची कस्टडी तुला नाहीच मिळणार, पण उलट आदित्यची पण कस्टडी मी मिळवेन.
आणि यावरती आता मात्र इंद्रा म्हणते हो, आणि आमचा आदित्य आमच्याकडे येईल. आणि ती सांगते या सहा फुटी बैलाला पण अद्दल घडवेन. हर्ष म्हणतो तुम्ही सारखं सारखं अपमान का करताय माझा? त्यावरती आता सागर म्हणतो आई चल, आणि तो इंद्राला घेऊन निघून जातो. इंद्रा आणि सागर गेल्यावरती हर्ष म्हणतो हे बघ तन्वी, यातलं काही काही लीक व्हायला नको आहे, तुझ्या सगळ्या स्टाफला सांग, क्रू मेंबरला सांग, यातलं काही लीक व्हायला नको. असं म्हणताच आता मात्र तन्वी सांगते काही काळजी करू नका, काहीही लीक होणार नाही. त्यावरती हर्ष म्हणतो हा जरा जास्तच उड्या मारतोय ना, म्हणजे ह्याचं जरा अतीच झालंय, प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त मस्ती आले, पण ह्याला माहीत नाहीये हर्षवर्धन अधिकारी हा हरणातला नाहीये. तोपर्यंत सईच्या शाळेमध्ये पॅरेंट्स मीटिंग असते आणि त्या पॅरेंट्स मीटिंगला आता सागर आणि मुक्ता दोघं जण गेलेले असतात. त्यावेळेला टीचर सांगत असतात की प्रत्येक पॅरेंट्सने सगळ्या आपल्या फॅमिलीबद्दल बोलायचं आहे. सगळ्यात पहिली मुक्ता येते आणि ती सांगते म्हणजे आमची सई ना खूप लाडाची आहे आणि आमच्या सईला आम्ही सगळे प्रेम करतो, त्याचप्रमाणे सईच्या बाबांवरती पण माझं खूप प्रेम आहे आणि ते पण माझ्यावरती खूप प्रेम करतात. असं म्हणत पॅरेंट्स मीटिंगमध्ये आता मात्र मुक्ता सागरचं कौतुक करते, सागरला आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यानंतर पुढची कॉम्पिटिशन असते ती म्हणजे एकच हात वापरून आपल्या मुलाला स्कूलसाठी तयार करणं. जो तो स्कूलसाठी आपल्या मुलाला तयार करत असताना इकडे सागर आणि मुक्तासुद्धा सईला तयार करत असतात आणि या छोट्या छोट्या गोष्टींमधून दोघांचं बॉन्डिंग छानपैकी आपल्याला दिसत असतं.